वय वर्ष माझ्या संभाजीराजांचं नऊ होतं बघ. ए हा इतिहास आहे. वय वर्ष माझ्या संभाजीराजांचं नऊ होतं बघ, नऊ. छत्रपती शिवाजीराजांना कैद झाली होती औरंगजेबाच्या दरबारामध्ये. ए औरंगजेबाच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजीराजे हे आग्र्यास गेलेले होते, तिथं कैद झाली. का झाली तो इतिहास तुम्ही वाचून घ्या. आणि त्यावेळेला आपल्या बापाचं मनगट पकडून नऊ वर्षाचं पोरग औरंगजेबाच्या भेटीस गेलेलं होतं. बापाला कैद झाली, बापाच्या जीवाला धोका आहे आणि आपल्याही जीवाला धोका आहे. संभाजीराजांना माहित होतं बघ, तरी सुद्धा नऊ वर्षाचं पोरग आहा हा हा भिलं नाही, वाघासारखी छाती काढून औरंगजेबाच्या दरबारात चालत होतं बघ नऊ वर्षाचं पोरग. आणि एक दिवस औरंगजेब आणि संभाजीराजे कुस्तीच्या आखाड्यात बसलेले आहेत आणि औरंगजेब संभाजीराजांना म्हणतो, संभा हमने बहुत सुना है तुम्हारे बारे में, महाराष्ट्र के मिट्टी में कुश्ती खेलते हो, आ ए कसरत करते हो, तो एक कुश्ती हो जाए हमारे पहलवानों के साथ. त्यावेळेला नऊ वर्षाचे संभाजीराजे भिले नाहीत. नऊ वर्षाच्या संभाजीराजांनी आखाड्यातल्या प्रत्येक पैलवानाच्या नजरेमध्ये नजर घातली आणि तीच नजर औरंगजेबाच्या नजरेत घालत माझा संभाजीराजा उत्तर देतो, माझ्या तोडीचा पैलवानच तुझ्या तालमीत नाही, मी कुस्ती कोणाशी धरणार अरे पट्या. आ आ नाद नाही करायचा नाद. आणि आपलं नऊ वर्षाचं, ए माऊल्यानो किती जोर मारतोस रे, जोर किती मारतोस? ए तू ग जोर किती? नाही नाही काका, मी जोर मारत नसती, मी फेरेन लावली लावती, लिपस्टिक लावते, मी पर्स घेऊन अशी मी हिंडत असती. काका तुम्हाला काय सांगू, मी मोबाईल घेऊन संडासात बसत असतो आणि मी संडासात बसून मी गेम खेळतो काका, पबजी खेळतो, ठशंग ठशंग खेळतो. कानाखाली आवाज काढलं पाहिजे. आ, मग या पोरांना मी रपाट देतो, या पोरांना नालायक म्हणतो, लगेच सोशल मीडियावर मला ट्रोल करतात, पोरासनी मारतो, पोरांच्या अत्याचार चालवलाय. हे समोर संभाजीराजे काय आदर्श कोण काय रे, ए ही एवढी नालायक निघाली पोर, संडासात मोबाईल घेऊन बसतात, संडासात मेसेज करतात व्हॉट्सअपवर मित्राला शुभ सकाळ. संडासात, ए बाबा संडासात शुभ सकाळ, हा तू काही चंदन खाऊन झोपतो का रे नालायका? हा आणि ज्याला पाठवताय शुभ सकाळ ती दुसऱ्या संडासात कार्ट बसलेला असतंय. हा तिथं त्याला मेसेज जातोय, टैंग बघतोय मित्राचा मेसेज आला, ते लगेच त्याच्या खाली पाठवतोय शुभ सकाळ आणि गप्प बसत नाही, खाली लिहितय काय करतोयस. आता हे कशाला सांगतोय भोंगळा बसलोया, हे म्हणतंय नाश्ता चाललाय. काय नालायक आहे ती पोर.
ए आयानो हसू नका, हे आत्ताची पोरं उराव बसली का आपल्या. आणि मग या पोरांना होय का, हे माझ्या मातानो, माझ्या बहिणीनो, ए तुम्ही माझ्या आया आहे, माझ्या बहिणी आहे, तुमच्या काळजाला मी हात घालायला लागलोय. आता तुम्हाला अरे तुरे करतो तर एक सोशल मीडियावरचं एक नालायक मला म्हणतोय आमच्या माता भगिनींना अरे तुरे करतो. अरे या राष्ट्रातली प्रत्येक माझी आई आहे, माझी बहीण आहे, आमच्या आया बहिणींना आम्ही अरे तुरे करतो, त्यांच्या काळजात आहे रा आम्ही. हा, कारण छत्रपतीने आम्हाला सांगितलंय, या बाग ए माझ्या छत्रपतीने स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलाच, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. बोला छत्रपती शिवाजी महाराज के. आ, अरे हे आहे रे ते गणित. आ, आणि माऊलीनं तुम्हाला आता वाईट वाटतं, ही लेकरं घडायला नकोत का ग? ही लेकरं घामामध्ये भिजायला नकोत का ग? नको भिजायला. ही नववी नववीची कार्टी एवढी वाण झाल्यात, वाण. इकडे बघ, आता इथं शिक्षक बांधव लाख टक्के आला असतील. महाराष्ट्रातले शिक्षक माझ्यावर प्रेम करतात. लाख किती शिक्षक आहेत जरा हात वर करा, एक दोन तर असतील. हे बघा हात, हे बघा, ए हा पाठीमागं ते बघ, इकडे बघ, ते शिक्षक असं जीव तोडून सांगताय, ए खाली बस, जीव तोडून सांगताय बरं का पालकांना, पालक मीटिंगला या, पालक मीटिंगला या, जरा आवाज दे, शार्प कर आणि रेंज कटू नको, नाही तुझ्या मुंडक्यावर बसणार मी. हा चल जरा आवाज दे, हा त्या दोन्ही मॉनिटरचा आवाज सोड, जोरात सोड. हा इकडे बघा, शिक्षक सांगतोय पालक मीटिंगला या, पालक मीटिंगला या. आमच्या आई आणि आमचा बाप, हा कशाला पालक, कशाला जायचं पालक मीटिंगला, काय जायचं, काय काय जायचं. हा शिक्षक सांगतोय तुमचं पोरग खूप वांडपणा करतोय हो, यावं, त्याच्या तक्रारी वाढल्या, तर लगेच आयाने आमचं पोरग तसं नाही, आमचं पोरग नवसाच आहे. बाई तुझ्या पोरानं अर्धी शाळा बाद केल्या, तुझ्या पोरामुळे चार शिक्षकांना मुळव्याध झालाय, तीन शिक्षकांचा बीपी वाढलाय, दोघांना साखर झाल्या, आणि एक तर रजा टाकून गेलंय, दोन महिने आलंच नाही. एवढी वांड पोरं. आयानो ऐका ग, ही आठवी नववीची पोरं जोर मारत नाहीत बघ, ही आठवी नववीची पोरं कुस्ती खेळत नाहीत बघ, मोबाईलमध्ये गुंतली यांची भाषा जर ऐकशील ना तर तू कोमात जाशील चार महिने. एवढी नालायक आईबापाचा उद्धार करत सगळ्या रस्त्याने फिरतात बघ ही कार्टी. इकडे बघ, नववीचं पोरग ग, नववीचं जास्त सांगत नाही मी, नववीचं पोरग असं गुंड झालंय बघ. दहावीची पोरं व्यसन करायला लागली, तंबाखू खायला लागली. पुण्यामध्ये पोरी सुद्धा ग नशेमध्ये धुंद होऊन रस्त्यावर पडायला लागल्या. नको का ग त्यांना का कानाखाली द्यायला, नको का ग त्यांना ओरडून बोलायला. आणि मला म्हणतो ओरडून काय बोलतो, अंगठ्या काय वाजवतो ना, असं काय करतो आणि तसं काय करतो. अरे बाबा ए, फक्त माझ्या घरातली पोरगी माझी पोरगी नाही तर या राष्ट्राची प्रत्येक लेक माझी लेक आहे र. मला काळजी आहे रे बाबा, मी वरडणार रे बाबा, माझा जीव गेला तरी वरडणार रे बाबा. ए बाबा, पोरी आमच्या नशा करायला लागल्या. ही नववी दहावीची पोरं गँग करतात गँग, आणि आपल्या मित्राला सांगतात त्या पोरगीकडं कुणी बघायचं नाही, ती माझी आहे, माझा तिच्यावर जीव गेलाय, ती आपला आयटम आहे. आणि ह्या नालायकाची अंडरपॅन्ट गुडघ्यापर्यंत येते, याला अजून अंडरपॅन्ट बा घेऊन देतो या, याला हगाय बसल्यावर धुयाचं कसं कळत नाही नालायकाला. परवा हगाय बसलो तर कुत्रं मागं लागलं, न धुता पळालं, आणि हे त्या पोरगीला म्हणतंय माझा तुझ्यावर जीव आहे.
तुझ्यासाठी चंद्र तोडीन, ह्याला झाडावरचा पेरू काढायला येत नाही आणि ह्याचा जीव गेला तिच्यावर, काय ह्याला बदडायचा, कशानं बदडायचा. आणि मातानो आता खरं खरं सांगतो, कारण हे राष्ट्र आपलं आहे, या पोरी आपल्या आहेत, या कॉलेजच्या पोरी एक वेळ बऱ्या बघ त्यांना आता कळायला लागलंय, पण या नववी दहावी अकरावीच्या कार्ट्या अजिबात बघ आई बापाच्या डोळ्यातच धूळ फेकतात बघ. आई बापानं ए बोलू नका, ए बोलू नको, then टिप्पिरा खाली बस के, then उचलून आदळीनच बोकांडी माझ्या सारखा हायसा, जिथं जाईल तिथं महाराष्ट्रात माझ्या बोकांडी बसलायसा, गाप बस तिथं. हा बघ आता असं बोललं की लगेच एक सोशल मीडियावरच म्हणतोय पोरासने मारून बसावतो, ते तर एकदा कधी तर समोर यायला पाहिजे राव, त्याला मग दाखवतो माझा राजा काय आहे. हा होय का? तिकडे बघा मी काय सांगतोय, नाही नाही हे करायचं आहे, जरा थांबा, ही चळवळ बंद पडत नाही, चळवळ बंद पडत नाही. ए इकडे बघा या नववीच्या पोरी, आता मला सांगणं गरजेचं आहे, तुम्ही माझ्या पोरी आहे, वाईट वाटून घेऊ नका का पोरीनं, काय काय पोरी सुद्धा माझ्या विरोधात बोलायला लागलेत सोशल मीडियावरती, असं झालं आणि तसं झालं का, त्रास होतो ना आता मी खरं बोलल्यावर. या पोरी आई बापांना मोबाईल घेऊन दिला, यांना त्याची काही काळजी नाही बघ, आई बापाच्या डोळ्यात धूळ फेकतात आणि रात्री लाईट गेली की चादर वर आणि आतनं ह्यांचं मेसेज चॅटिंग सुरू बघ, माझं पिल्लू ग, माझं सोनं ग, माझ्या पिल्ल्या जेवलास का, तुझं पिल्लू हागरा आहे बाय, हागरा आहे ग तुझं पिल्लू, तुझ्या पिल्ल्याला अंडरपॅन्ट बा घेऊन देतोय ग, तुझ्या डोक्यात कोणी भुसा भरलाय ग, ए पोरी काय जरा तू नीट, तुला काय कळतं का ग, तुझा बाप काय आहे, तुझी आई काय आहे, तुझ्या हातात मोबाईल कसा आलाय, एक कार्ट्यानो होय ग चॅटिंग करती, चॅटिंग माझ्या हाताचं तुझ्या गालाचं चॅटिंग करू का ग? आ ए का ग? मग मी आता असं म्हणतो, या पोरींना नको का भीती दाखव, या पोरींच्या एखाद्या कानाखाली द्यायला नको का, नको का? आ काय वाटेल ते लागलेत मला ट्रोल करा बेहतार. आहा, जोपर्यंत राजांच्या विचारांची पोरं महाराष्ट्रात आहेत तोपर्यंत आम्ही माग हटत नाही, काय वाटेल ते होऊ दे, हा काय वाटेल ते होऊ दे, घरातले एक पोरगे जाऊ देत नाही. हा काय स्वातंत्र्य तुमचं छिनून घ्यायला लागलोय का आम्ही? काय तुमच्या स्वातंत्र्यावरती घाला आणलाय आम्ही? इथं काय धर्मासाठी चाललंय, इथं राष्ट्रासाठी चाललंय, ए काय चाललंय, जाती भेद काय मध्ये आणलाय, काय चाललंय? इथं फक्त माणूस आहे माणूस. या राष्ट्रातला प्रत्येक जण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातला आणि बाबासाहेबांच्या घटनेतला प्रत्येक माणूस या राष्ट्राचा प्रत्येक माणसासाठी हे चाललंय. हा ए पोरीनो हात जोडून सांगतो बघ, एका मिनिटात जास्त वेळ घेत नाही बघ. हा चल शाण्याला शब्दाचा मार, दहा मिनिटात व्याख्यान संपवतो, नीट ऐकायचं बघ. सगळं जग तुम्ही मुठीमध्ये घेतलं, सांगू दे मला. कोणी जरा बोलायचं नाही रे मध्ये, लहान पोरं बोलायला लागली तर त्यांना जिथल्या तिथं शांत करायचंय. बघ पोरे, सगळं जग मुठीमध्ये घेतलं तुम्ही, सध्या आता अमेरिकेमध्ये काय चाललंय तुला इथं बसून कळतं बघ. सोशल मीडिया तुझ्या हातामध्ये आला, फेसबुक तुझ्या हातामध्ये आला, व्हॉट्सअप तुझ्या हातामध्ये आलं, सोशल मीडिया तुझ्या हातामध्ये आला. हे बघ मुंबईमध्ये काय चाललंय इथं बसून तुला कळतं बघ एका मिनिटामध्ये. गुगलवरती जातेस बघ, सगळं काय तुला कळतं बघ. इकडे बघ पोरे, हे बघ, ए तुझा जर एखादा मित्र मैत्रीण कोसो दूर असेल ना, जरा आवाज दे रे. तुझा मित्र मैत्रीण कोसो दूर असेल ना, दे आवाज दे. कोसो दूर असेल ना का पोरे, इकडे बघ. ए एका मिनिटात व्हॉट्सअप कॉल करतेस बघ, व्हिडिओ कॉल करतेस, तासन तास गप्पा मारतेस, सगळं जग तुम्ही मुठीमध्ये घेतलं. ए या विज्ञान युगामध्ये जग तुम्ही मुठीमध्ये घेतलं, घेतलंच पाहिजे, तुमचा अधिकार आहे. पण पोरानो सगळं जग तुम्ही मुठीमध्ये घेतलं, पण पोरे काल रात्री माझ्या आईला एकशे दोन ताप आला होता. ए काल रात्री माझ्या आईला एकशे दोन ताप आला होता आणि तो ताप अंगावर काढत माझ्या आईनं मला शाळेसाठी डबा करून दिला, माझ्या आईनं मला कॉलेजसाठी डबा करून दिला. ही आई मात्र पोरानं तुम्ही विसरत चालला, ही आई मात्र तुम्ही विसरत चालला. काल रात्रभर माझ्या बापाची कंबर दुखत होते, काल रात्रभर माझा बाप अंथरुणावरती तळमळत होता, काल रात्रभर माझा बाप झोपला नाही, तरी सुद्धा सकाळी उठून माझा बाप आमच्यासाठी कामाला गेला. हा बाप मात्र पोरानो तुम्ही विसरत चालला आहे पोरानो, हा बाप मात्र तुम्ही विसरत चालला. हे पोरीनो, सगळं जग तुम्ही मुठीमध्ये घेतलं, पण ज्या आई बापानं ज्या आई बापानं जग दाखवलं, ज्या आई बापानं जग दाखवलं, ए तो आई बाप मात्र तुम्ही पायाखाली घेतला. म्हणून हात जोडून सांगतोय बघ, इकडे बघ, ए पोरी, दहावीला आहेस बारावीला आहेस ना, तर ऐक मी काय सांगतोय. एक वेळ दहावीला दोन मार्क्स कमी पडले तर चालतील, बारावीला नापास झालीस तरी चालेल. इकडे बघ सर, हे काय सांगताय सर, आम्हाला प्रत्येक जण सांगतो बारावीला खूप मार्क्स पडले पाहिजेत, तुम्ही काय सांगताय? होय पोरी, ए ए प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला जाऊन सांगतोय बघ पोरी, इकडे बघ पोरी, ए पोरी बघ, एक वेळ दहावीला दोन मार्क्स कमी पडले तर चालतील, एक वेळ बारावीला नापास झालीस तरी चालेल. जा बापासमोर उभी राहा आणि सांग बापाला, पप्पा गेला माझा विषय, पप्पा खूप अभ्यास केला होता पण गेला माझा विषय. क्षणासाठी बापाला वाईट वाटेल, पण दुसऱ्या क्षणाला तुझ्या डोळ्यातलं पाणी पुसत तुझा बाप तुला म्हणाल, पोरी गेलं वर्ष तर जाऊ दे, परत अभ्यास कर, परत परीक्षेला बस, अजून कर्ज काढावं लागलं तर चालेल पोरी भेटतर, पण हा बाप तुला शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही, हा बाप तुला शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. बघ पोरी, तुझा बाप असंच म्हणाल बघ, आणि म्हणून तुला सांगतोय बघ पोरी, कुठल्या पुस्तकामध्ये तुला हे वाचायला मिळणार नाही. मी तुला सांगतोय बघ, एमपीएससी करतेस, युपीएससी करतेस पोरी, हे जग तुला मुठीत घ्यायचं आहे, पण आई बापाला पण जाणून घे पोरी. इकडे बघ पोरी, हे पोरी, एक वेळ दहावीला दोन मार्क्स कमी पडले तर चालतील, एक वेळ बारावीला चार मार्क्स कमी पडले तर चालतील. पोरी, हे पोरा, तू नाही डॉक्टर झालास तरी चालेल, तू नाही इंजिनियर झालास तरी चालेल, तू नाही वकील झालास तरी चालेल. पोरा इकडे बघ, माझ्या गावच्या भाषेमध्ये तुला सांगतो बघ, आयुष्यभर बापाच्या जीवावर बसून खावं लागलं तरी चालेल. बेहतर पोरा, बेहतर.